पुढे चल, पुढे चल. मोरया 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा
हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. दीड दिवसाचे गणपती आहेत आणि आमचा वरचा गणपती आहे पडवळांचा मेन. तर आम्ही विसर्जनासाठी जातो, त्यामुळे आता बघू शकता दीपांकर आहे माझ्यासोबत, त्यासोबत छोटा कांबडीसुद्धा आहे आणि आम्ही आता सगळे एकत्र जात आहोत ते आपल्या दीड दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो संपूर्ण मला कोकणातली गणपती विसर्जनाची मजा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आमच्या ह्या आजी आता पूजा करायला सुरुवात केलेली आहे आणि पाच सवासणांनी पूजा करायची असते आपल्या गणपती बाप्पाची. आणि त्यानंतर तुळशीच्या समोर त्यांना तीन फेरा मारल्या जातात आणि मग आपला गणपती घरातनं बाहेर काढतात. अशा प्रकारे असे गणपतीची पूजा होऊन गणपतीला बाहेर काढलं जातं.
इकडे किती जणांचे आहेत? हा यांचं हां
आणि त्यामध्ये आमच्या सगळ्या जवळपासच्या महिला मंडळ होत्या
त्यांचा एक अर्जुन काकांचा त्यांचा
हां
पाया पडायला आणि पूजा करण्यासाठी.
आई ऑफ झाला.
मोरया जय गणपती गेले गावाला, चैन पडे ना मला. मोरया मोरया.
हे गावचे गणपती असं visarjan आम्ही करत आहे.
पुढे चल, पुढे चल. मोरया मोरया.
तू मला माहिती आहे काय करणार.
<laughs>
गणपती बाप्पा
मोरया गणपती बाप्पा
पुढल्या वर्षी
लवकर या. जय. कंटेंट भेटता रे. मोरया. हे बघा, तीन वेळा अशी फिरायची पद्धत असते घराच्या बाहेर आल्यावरती. मोरया. साईड लावा, साईड लावा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती गेले गावाला,
मोरया मोरया चेन पडे ना हे सगळं निर्माल्य असे, हे ह्याला निर्माल्य बोलतात. देवाची जी फुलं असतात ते आता visarjan करणार. आता बरेचसे जण काय काय आहेत, आता दीड दिवसाचे गणपती घेऊन असे आपले मांडावरती जातात आणि तिकडनं आमच्या ब्रिजजवळ बनवतोच आहे. गावातले एक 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 माणसं भेटतात. मोरया!
तर आपल्या जिजूने बघितलं कसा डोक्यावरती गणपती हा उचललेला आहे आणि त्यासोबत मितूसुद्धा आहे. आता हळूहळू बारीबारीने हे असे एकत्र गणपती घेऊन जातात, कारण की काही काही वेळेस ज्यांना जशा प्रकारे प्रेफर करायला आवडतं, म्हणजे काही जणांना डोक्यावर बरं जमतं, खांद्यावर, कोणाला हातामध्ये, ज्याला ज्या प्रकारे आवडतं त्या प्रकारे ते उचलून असे गणपती आणून इकडे ठेवतात.
आता सगळे एकत्र असे हे बघा मोरया.
आता इकडच्या सगळ्या वठारातले गणपती इकडे आता थांबवले आहेत आणि नंतर थोडासा वेळेत आता इकडनं सगळे एकत्र ते गणपती विसर्जनाला नेणार आहेत.
हे पिशवी नाही हे चप्पल ठेवायला, समजा बाय चान्स काढला काढायला लागले तर. अरे येणार बाई तू.
जरा जरा बाजू जरा बाजू नंतर बनव.
थांब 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 जा. लाईक कर, कमेंट कर.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
बाजू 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 त्यांना गणपती आणून दे जरा बाजू.
साईडला हो. छोटे छोटे मूर्ती आहेत अशा खूप सुंदर अशा दीड दिवसाच्या. आणि हे आता दीड दिवसाचे गणपती जातात मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
घरात एक देवळ आहे.
एंड टायमिंगला व्हिडिओ करत असताना हे काय व्हायला नको.
पाऊस येतो आहे.
गणपती बाप्पा मोरया मोरया. काकांची फुटतच नाही पण एक एका मॅडमची अशी फुटली. आता आता सगळ्या आता इकडनं सगळे एकत्र असे गणपती दीड दिवसाचे तुम्ही पाहू शकता. आता इकडनं सगळे एकत्र तिकडे नेणार आहेत. वा टायमिंग भेटलो बघा. जय जय जय. हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर बाबा की.
हे दीड दिवसाचे गणपती आहेत, खूप जास्त प्रमाणात असे गणपती आहेत. मग येणार का तू? किती जास्त गणपती आहेत कोकणामध्ये, हीच मजा असते मित्रांनो, एकत्र असे गणपती नेण्याची. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे बाबा घेतोय तुला. अरे बाबा
आया की जय वय तुफान की जय, तुफान की जय, आया की जय, भक्त पडला आप्पा बरोबर की जय,
जय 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 जय. आजो आजो
श्री शांताराम पडवळ की जय.
आजो आजो. आमचो मेन गणपती आहे हो, वरच्या घरातलो. हो, वरच्या वाड्यातल्यांचे किती प्रमाणात जास्त गणपती आहेत तुम्ही पाहू शकता. आता त्यावेळी खूप आहेत सगळ्यांचे दीड दिवसांचे. आता बरेच जण याच्यामध्ये मुंबईकर सुद्धा आहेत आणि काय काय गावातले सुद्धा आहेत. आता काय कायांची वैयक्तिक कारण आहेत त्यामुळे ते आपले गणपती सोडतात आणि काय कायांचे ने नेहमी दरवर्षीचे दीड दिवसाचे गणपती असतात. आता किती जणांचे गणपती आहेत तुम्ही बघा. आणि आमची सगळी गावातली मंडळी ही वरच्यावाड्यातली मंडळी आहे आणि उर उरली आमची मोड्यावरची मंडळी, ते तिकडे त्या साईडला तुम्ही ऐकू शकता, तिकडे ऑलरेडी आरती चालू आहे. आता इकडे आरती चालू होईल आणि त्यानंतर आरतीनंतर visarjan केलं जाईल बाप्पाचं.
नमते योशी मंगलमूर्ती दशमाते कृती जय जय क्रोध पीतांबर परिवर वंदना सहसुंडावा
शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. भवरा भवरा नेनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा तुझीचे उदर ऐसा शंकर शोभे जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव. निळकंठा नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ गुरवरा जय देव जय देव. सुंदर वदनारी पंचानमन मोहन वाचे सुखकारी शतकोडीचे बीज वाचे उच्चारी रघु टिळक नाम दासांतरी जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गुरवरा जय देव जय देव. दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी जय देव जय देव. सर्वदनी सर्व विश्वर वरदे सारिक संजीवनी जय देव जय देव. भवनी भवनी पाहता तुझे ऐसे नाही शारी शमलो परंतुला बोले काही साई वाद करता पडलो प्रभाई ते तू भक्ता लागे पावस लवलाई जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. जुने कंठी हार गणपतीचे आणि त्यासोबत निर्माल्य एकत्र पिशवीत काढलं जातं आणि साईडला ठेवलं जातं. हे बघा त्यासाठी
हम्म. काय काय घेऊ काढून? हे हे एक मिनिट सावध होतो. थांब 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 थांब.
काढ.
हे हा हे हा काढ. दोन्ही दोन तीन तू तीन असतील. सावध एक एक काढ ना, एक एक काढ ना. हे काढ.
तिकडे झालं असेल. अच्छा आता कंठी हार
खालून आलं. हो. हा, ते घेऊन
सावकाश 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 खालना अडकलाय बघ.
हेच काढ असं. ठीक आहे.
हा
एक जानवं काढ, जानवं काढून
जानवं काढून साईडला ठेव. ए जानवं काढून साईडला ठेव. वाटाणा दिलेलं जानवं असतं.
हम्म.
वा!
तिकडे
मोरया!
मारुती दांडे करा की, मारुती दांडे करा की.
कोण नेता?
कोण येता? नाही मी घेऊन
ए अमर कोण नेता? मी नाही तो नाही
अरे मी ठेवतो ते
मी एक नेतोय. यश यश तू व्हिडिओ तर मी घेऊन जातो.
बस खाली.
पोर्ट्रेट की फोटो? गणपती बाप्पा
काढले याच्यात.
अनंजय टाक, अनंजय
हा, त्याच्यासोबत गेला असतास तो, बघ त्याच्यासोबत गेला असतास.
तो गेला खोल पाण्यात गेला विसर्जन. खोल किती आहे, वडताय पाणी.
हा, मग तो एवढा का जातो तिकडे? तो का जातोय?
हा तो पोहू शकतो ना.
पण नाही दिसत आहे.
<laughs> झूम करून झूम करतोस की?
झूम नाही करत आहे.
हा नाही नाही फाटेल, असं करू शकतो.
झूम कसं होणार इथून डिरेक्ट? इथून डिरेक्ट झूम कसं होणार?
तर मित्रांनो फायनली आपला दीड दिवसाचा गणपती हा visarjan केलेला आहे आणि आमच्या घरातला गणपती सुद्धा visarjan करायला गेला आपला अमोल, त्यांनी visarjan करून आलेला आहे. तर आता तिकडची दगड घेऊ आणि पाटावरती ठेवल्या आणि पिवळी फुलं असतात ती एकत्र पाटावर ठेवून मग नंतर त्यांची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे आपला दीड दिवसाचा गणपती हा visarjan केलेला आहे.
मयूरचा व्लॉगवाला, मयूरचा व्लॉगवाला आहे, मयूरचा व्लॉगवाला आहे, व्लॉग मध्ये येणार. अजून कुठे आहेत आपल्या ओळखीचे?
अरे काय वाटी टाकता? गणपती बाप्पा मोरया. अरे रे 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 रे, ह्या बघा इथं.